नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्प जवळील लोहशिंगवे येथील लहवीत येथील रेल्वे बोगद्याजवळ आज शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 ते 5 वाजेदरम्यान लोहशिंगवे शेनीत येथे राहणारे सुदाम म्हाळू जुंद्रे, वय 35, हे घरी जात असताना अचानक बिबट्याने हल्ला चढवत तसेच कमरेवर वार केल्याने त्यात सुदाम म्हाळू जुंद्रे यांचा जागीच मृत्यू झाला. सदरचा हा प्रकार स्थानिक नागरिकाने तेथून जात असताना सुदाम म्हाळू जुंद्रे यांचा मृतदेह आढळून आला. त्याच्या कमरेच्या बिबट्याने हल्ला केल्याचे दिसून आले. त्वरित गावात जाऊन ही गोष्ट कळविली असता देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात याबाबत कळविले. तसेच भगूर नगर परिषदेची रुग्णवाहिकेने प्रथम देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटल येथे दाखल केले. त्यानंतर सुदाम जुंद्रे यांचा मृतदेह हा नाशिकच्या शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. या घटनेने लोहशिंगवे शेनीत परिसरात खळबळ माजली असून सर्वांनी हळहळ व्यक्त केली आहे. परिसरात बिबट्याचा मोठ्या प्रमाणावर वावर असल्याने वन विभागाने याची दखल घेत त्वरित परिसरात बिबट्याचा पकडण्यासाठी पिंजरे लावावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेचा तपास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, रमाकांत सिद्धपुरे, विजय फेकणे, सुनील जगदाळे, RB Milke करीत आहेत. AKP न्यूजसाठी उपसंपादक शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.